महाशिवरात्रीला चुकूनही करू नका या चुका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी उठावे. दोन, यानंतर ध्यान करावे व त्यानंतर संकल्प करावे. आपले विचार देवी प्रसंगाशी एकरूप करावेत. तीन, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घालावे. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर गोमूत्र किंवा पंचगव्य लावून आपण आवर्जून अंघोळ करावी. चार, या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. पाच, या दिवशी उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. तुमची तब्येत जर ठीक नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही फक्त पूजा केली तरी चालेल. पहा, आपल्याला जर का काही आजार असेल तरच आपण उपवास करू नये. सहा, ओम नमः शिवाय या मंत्राचा या दिवशी जास्तीत जास्त वेळा जप करावा. याचप्रमाणे आपण शिवस्तुती, शिव अष्टक या पद्धतीचे स्तोत्र मंत्राचं पठण दिवसभरात करू शकतात. सात, या दिवशी बेलपत्र वाहताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. बेलपत्र घेताना ते तीन दलाचे असावे. फाटलेले, खराब झालेले बेलपत्र चुकूनही अर्पण करू नये. आठ, घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकतात. नऊ, धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. दहा, गुलाल व चंदन अर्पण करा. अकरा, निशिता काल चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि महादेवांची पूजा करा. बारा, या दिवशी आवर्जून कवट खावे. बघा, या दिवशी कवट खाण्याला अतिशय महत्त्व आहे. महादेवांना देखील कवट अर्पण करावे आणि घरात देखील या दिवशी आवर्जून कवट खावे. तेरा, व्रत विशिष्ट पदार्थांसह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थांचे सेवन करावे. चौदा, पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. महिला असेल तर ओढणी घ्या किंवा पदर घ्या, पुरुष असेल तर डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्या. आता महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही आपल्याला ह्या चुका करायच्या नाही. त्या कोणत्या चुका आहे थोडक्यात पाहूया.
एक, शिवलिंगाची कधीही पूर्ण परिक्रमा करू नये. शिवलिंगाला अर्धीच परिक्रमा केली जाते. दोन, भगवान शंकरांना तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नये. तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. तीन, या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू कपडे घालू नये आणि कपडे घालून पूजा देखील करू नये. चार, शिवलिंगाला सिंदूर, कुमकुम, कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला पांढरे भस्म अर्पण करावे. पाच, शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. त्याचप्रमाणे केतकीची फुले देखील अर्पण करण्यास टाळावीत. सात, या दिवशी आपण जरी महाशिवरात्रीचा उपवास करत नसाल तरी देखील चुकूनही या दिवशी मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. आठ, तंबाखू किंवा दारूचे सेवन करू नये. बघा, यावेळी शिवरात्र ही रविवारी आलेली आहे, त्यामुळे चुकूनही आपण उपवास जरी करत नसाल तरी मांसाहार हा घरात करू नये. नऊ, गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ खाऊ नये. दहा, बेलाची पानं तुटलेले दोन पानं असलेले अर्पण करू नये. अकरा, कमळ, केवडा आणि चाफा ही फुले महादेवाला अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. या व्यतिरिक्त लाल रंगाची फुले जसे की जास्वंद देखील महादेवाला अर्पण करणे टाळले पाहिजे. कमळाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रिय आहे, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार केवडा आणि चाफा या फुलांना भगवान शिवाने शाप दिला आहे, त्यामुळे ती शिवलिंगावर अर्पण करू नये. तसेच लाल रंगाची फुले विशेषतः भगवान विष्णू आणि देवीला आवडतात, म्हणून ती महादेवाला अर्पण करणे टाळावे असं देखील बोलले जाते. याशिवाय धतुरा सोडून इतर कोणतीही काटेरी फुले महादेवाला अर्पण करू नये. तर या गोष्टी ज्या आहेत या गोष्टींचे नियम आपल्याला महाशिवरात्रीला पाळायचे आहे, नाहीतर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.